तर अशा पद्धतीने पूर्ण वड्या कट करून मी काढून घेतलेत. म्हणजे आपला चीक किंवा खरवस तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही म्हणू शकता. तर खूप छान झालेत, इथे बघू शकता तुम्ही, आणि चवीलाही खूप छान लागतात. नमस्कार ताईंनो, पुन्हा एकदा माझ्या छोट्याशा व्हिडिओमध्ये तुमचे खूप खूप स्वागत करते. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर आज आपण सगळ्यांच्या आवडीचा असा गोडाचा पदार्थ बनवणार आहे नीलम रेसिपीमध्ये. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि म्हणजे हा गोडाचा पदार्थ सगळ्यांनाच आवडत असणार आहे ह्याची मी खात्री देते, कोणाला आवडणार नाही असं नाही. तर सर्वात आधी प्रचंड मला तर खूप आवडतो. चला तर मग आता आपण रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर आज नीलम रेसिपीमध्ये आपण बनवणार आहे म्हशीच्या दुधाचा चीक. तर एकदम सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी, तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला तर मग आता आपण म्हणजे रेसिपी बनवण्यासाठी सुरुवात करूयात. तर मी हा चीक कुकरमध्ये बनवणार आहे. तर कुकरमध्ये एक ग्लास पाणी घालून घेतले आणि माझ्याकडे अशी जाळी आहे ती मी टाकून घेतली ह्याच्यात. तर आता कुकरचा डबा ठेवायचा आणि हा चीक ह्याच्यात ओतून घेते पहिल्यांदा. चीक घातल्यानंतर आता म्हणजे ह्या पेल्यानं एक फुलपात्र मी चीक घेतला होता. तर आता ह्याच पेल्यानं आपल्याला दूध पण घालायचे. तर मी दूध गरम करून थंड करून घेतले, जास्त दूध गरम नाही. मी म्हणजे नेहमी असंच दूध घालते गरम करून, नाही तर काय होतं म्हणजे जर कच्चं दूध घातलं ना तर एकदम असं वेगळा चव वेगळीच येते, असं कच्चं कच्चं लागतं. त्यामुळे मी दूध गरम करून घेतले. एकदम घट्ट चीक आहे, पहिल्या दिवशी म्हणजे पहिल्या दिवसाचा घटा चीक आहे. तर इथे बघा थोडंसं म्हणजे दोन पेल्याला थोडंसं कमी दूध आहे, तुम्ही इथे बघू शकता. थोडं दूध घातले मी आता. तर आता आपल्याला घालायचं आहे गूळ. त्याच पेल्याने आपल्याला गूळ घालायचा आहे. तुम्ही साखरही घालू शकता, पण मी गूळ घालणार आहे, साखर नाही घालणार. तर गूळ हा चिरून घेतलाय मी, आता गूळ घालून घेऊ आपण. थोडासा जास्त गोड करणार आहे मी, कारण आमच्यात गोडच आवडतो. तुम्हाला जर कमी गोड हवे असेल तर तुम्ही इथे गुळाचं किंवा साखरेचं प्रमाण कमी करू शकता. तर इथे मी एक घातलाय पेला आधीच, तर आता पुन्हा हा एक पाऊण पेला घालते. आणि आपल्याला गॅसवरती ठेवायच्या आधी हे छान असं मिक्स करून घ्यायचं. मिक्स म्हणण्यापेक्षा पूर्ण गूळ आपल्याला विरघळून घ्यायचा आहे.
तर हे छान असं आता मी गूळ म्हणजे विरघळून घेतलाय पूर्णपणे. तुम्ही ते बघू शकता कलर पूर्ण बदललाय आपल्या दुधाचा गूळ घातल्यानंतर. तर आता ह्याच्यात मी थोडीशी चिमूटभर घालणार आहे वेलची पूड आणि जायफळ आणि पुन्हा छान असं मिक्स करून घ्यायचंय. आणि आपल्याला आता कुकरचं झाकण लावून एक गॅसवरती 20 ते 25 मिनिटासाठी ठेवून द्यायचंय. हो, पण आपण कुकरमध्ये बनवतोय ही गोष्ट नक्की लक्षात ठेवायची की हे करणार आपण काय करायचंय, शिट्टी लावायची नाही, फक्त वाफ म्हणजे पिळून घ्यायची वरती. आणि मध्यम गॅसवरती एक 20 ते 25 मिनिटं ठेवणार आहे मी. तर आता 20 ते 25 मिनिटांनी बघूयात आपण. तर इथे बघा पण 20 ते 25 मिनिटं मी गॅसवरती ठेवलं होतं कमी गॅस करून. तर आता आपण बघूयात आपलं चीक कसं झालंय. तर इथे तुम्ही बघू शकता अशा पद्धतीने झालंय, खूप छान झालंय चीक आपला. तर आता मी म्हणजे आताच वड्या पाडणार नाही ह्याच्या, असंच थंड व्हायला ठेवून देणार आहे एक 2-3 तासासाठी. आणि त्यानंतर बघूयात आपण म्हणजे आपल्या वड्या कशा पडतात ते. तर इथे बघा 4-5 तास झालेत. तर मी थंड व्हायला म्हणजे हा चीक ठेवला होता, तुम्ही खरवस म्हणू शकता. तर तुम्ही फ्रीजला ठेवला तरी चालेल, पण मी असाच झाकून ठेवला होता. आणि आता बघूयात आपण कसा झालाय ते. पहिल्यांदा पूर्ण काट म्हणजे डब्याचे रिकामे करून घेते. तुम्ही पण अशा पद्धतीने करून बघा, खूप छान होतो, चवीला पण खूप सुंदर लागतो. तुम्हाला हवे तसे तुम्ही काप करून घेऊ शकता. खूप सुंदर झाली वडी आपली, इथे बघू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आता मी पूर्ण वड्या आपल्या काढून घेते. तर अशा पद्धतीने पूर्ण वड्या कट करून मी काढून घेतलेत. म्हणजे आपला चीक किंवा खरवस तुमच्याकडे काय म्हणतात ते तुम्ही म्हणू शकता. तर खूप छान झालेत, इथे बघू शकता तुम्ही, आणि चवीलाही खूप छान लागतात. तर मी कुकरला केलेल्या दुसरी एक पद्धत आहे की म्हणजे आपण हे करतो ना, म्हणजे पातेलं जरी तुम्ही घेतलं आणि त्याच्यामध्ये हे ठेवलं ना, मी जाळी टाकली होती तशी जाळी टाकून त्याच्यामध्ये एकदम छोटंसं पातेलं ठेवून जरी वरती झाकण ठेवलं ना तर तशा पण खूप छान होतात वड्या. तर माझ्याकडे मोठा कुकर होता म्हणून मी ते कुकरचाच वापर केलाय. तर चला नंतर अजून एखाद्या अशाच छोट्याशा व्हिडिओमध्ये भेटूयात.